हे बघा, मी ज्या दोन कैऱ्या उकडवल्या होत्या त्याचा पल्प एवढा भरपूर निघालेला आहे. मोठ्या कैऱ्या होत्या तर भरपूर असा पल्प निघालेला आहे. उरलेला एवढी बरणी भरून उरलेल्या पल्पची जवळजवळ मी चार पाच ग्लास कैरीचं पन्ह केलेलं आहे. तर बघा, तुम्हाला किती कैऱ्या घ्यायच्या आहे त्याप्रमाणे तुम्ही पन्ह करू शकता की. आणि हे छान तीन चार महिने आरामात फ्रीजमध्ये टिकतं. तर तुम्ही यावेळी नक्की उन्हाळ्यामध्ये करून बघा. मुलांना वेगळं काही थंड देण्यापेक्षा हे मस्त कैरीचं पन्ह तुम्ही छान असं घरी करून फ्रीजमध्ये ठेवा. त्याला पाण्याचा हात लागता कामा नये, मग छान ते टिकतं. तर तुम्ही नक्की करा. आणि शिवाय आपण हे पौष्टिक बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये साखरेचा वापर नाही केलेला, गुळाचा वापर केलेला आहे. तर मस्त असं हे गूळ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये छान काळं मीठ घातलेलं आहे. तुम्ही प परत मी सांगते तुम्हाला, आपण जलजिरा पावडर थोडीशी घातलेली आहे. तर हे असं आपण काळी मिरी पूड पण घालू शकतो, जिरा पूड पण घालू शकतो, आपल्यावर आहे. तर हे नक्की तुम्ही साधं सिंपल पट झटपट होणारं कैरीचं पण नक्की करून बघा आणि कसं झालं मला नक्की सांगा. हे गुळाची गूळ घातलं तरी त्याला चव फार उत्तम येते. तर तुम्ही नक्की करा हे पण. बाय बाय, धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि चैत्र गौर आहे, तर आपण या सीझनमध्ये आपल्याला खूप छान आंबे मिळतात, कैऱ्या मिळतात. तर आपण मस्तपैकी थंडगार असं कैरीचं पन्ह करणार आहोत. तर इथे मी दोन मोठ्या अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत कच्च्या. तुम्ही कुठल्याही घेऊ शकता. माझ्याकडे दोन होत्या मोठ्या, तर मी ह्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण कुकरला लावून छान शिजवून घेऊया दोन शिट्ट्या देऊन. ह्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहे. तर आता आपण कुकरमध्ये लावून दोन तीन शिट्ट्या करून घेऊया त्याच्या आणि मग पुढच्या कृतीकडे वळूया. आता हा कुकर आहे, तर मी याच्यामध्ये ह्या कैऱ्या ठेवून घेते. ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या मी कुकरला लावून घेते आणि एक दोन शिट्ट्या देते त्याला. बघा, आपल्या कैऱ्या छान चार शिट्ट्यामध्ये शिजून आलेल्या आहेत मस्तपैकी. आता काय करायचं, ह्या थोड्या गरम आहेत, तर थंड झाल्यावर आपण ना ह्याचा संपूर्ण गर असा काढून घ्यायचा आहे. बघा, छान असं शिजलेले आहेत मस्त आपल्या. आणि आता आपण याचा सगळा गर थंड झाल्यानंतर काढून घ्यायचा आहे व्यवस्थित वाटीमध्ये. आणि जेवढा गर निघेल तेवढीच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आधी या थंड होऊ दे आणि मी याचा गर काढून घेते. हे बघा, कैऱ्या आपल्या थंड झालेल्या आहे आणि तो याचा त्याचा एवढा गर निघालेला आहे. आणि बघा, मी कसं एकदम छान असा काढून घेतलेला आहे. तुम्ही बघताय एकदम चांगल्या चमच्याने मी काढून घेतलेला आहे. कुळीचा पण मी पूर्ण काढून घेतलेला आहे. आता हा काय करायचा, आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. आणि किती वाट्या आपल्या मिक्सरला लावल्यानंतर तो बारीक होईल, मग किती वाटी भरतोय त्याप्रमाणे आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्हाला साखर घालायची तर साखर घाला, मी गूळ घालणार आहे. तर मी आता हा वाटून घेते, त्याची पेस्ट करते आणि किती वाट्या भरतोय ते मी बघते, त्याप्रमाणे आपल्याला गूळ घालायचा आहे. हे बघा, छान असं वाटून मी पेस्ट केलेली आहे. आणि आता हा आपला किती वाट्या भरतो तो आपण बघून त्याचप्रमाणे आपण गूळ घालणार आहोत. मी एक चमचा घेते आणि चमच्याने बघते की किती भरतोय तो.
हा बघा, हा साधारण एक वाटी भरलेला आहे. अजून आपला अर्धा वाटी भरणार आहे. हा एक वाटी भरला, अजून आपला अर्धा वाटी भरणार. तर हा बघा, हा मी तुम्हाला बोलली ना की हा अजून अर्धा वाटी भरलेला आहे. तर आपण हा काढून घेऊया परत. म्हणजे एकूण आपला दीड वाटी झालेला आहे. आता आपल्याला दीड वाटी तर एक दीड वाटी आपल्याला गूळ घालायचा किंवा तुम्ही जास्त दोन वाट्या पण घालू शकता. हा मोजून आपण गूळ घेऊया एक वाटी पहिला. कधी कधी आपला आपली कैरी खूप आंबट असते, मग त्यावेळी थोडा जास्त घातला तरी चालतो. तर इथे आपला दीड वाटी, तर मी थोडासा जास्त पण घालू शकते. हा एक वाटी झाला, हा एक वाटी घातलेला आहे आणि हा एक वाटी घातलेला आहे, म्हणजे आपला एकूण दोन वाट्या झालेला आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की अजून आंबट आहे तर तुम्ही अजून साखर किंवा गूळ घालू शकता. हे छान फेटायचं किंवा तुम्ही मिक्सरला लावू शकता. हे फेटण्यात जास्त वेळ जातो, मग आपण जरा मिक्सरला लावून घेऊया आहे परत. हे बघा, हे मी मिक्सरमध्ये सारण घेतलेलं आहे काढून आणि याच्यामध्ये मी काय करणार आहे, पाव चमचा वेलची पूड आणि जायफळ पूड घालणार आहे. जायफळ पूड तुम्हाला नको असेल तर तुम्ही वेलची पूड घाला नुसतं. तर हे सगळं मी याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं आपण काळं मीठ घालूया याच्यामध्ये. थोडं चवीपुरतं पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे मी याच्यामध्ये. थोडंसं जलजिरा पावडर घालूया आपण, किंवा तुम्ही पुदिना पण घालू शकता. थोडी आपण जलजिरा पावडर घातलेली आहे याच्यात, थोडं टेस्टी लागण्यासाठी. आता हे काय करायचं, आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर नाही केलेला आहे, तर हे आपण असंच मिक्सरला फिरवून घेऊया एकदा. बघा, आपला आता पल्प वाटून झालेला आहे. याच्यामध्ये कुठलंही आपण पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. कैरी आणि गुळाचं प्रमाण होतं त्याच्यातच आपण मिक्सरला बारीक केलेलं आहे, पाण्याचा वापर नाही केला आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की कमी गोड आहे तर तुम्ही गुळ अजून वाढवू शकता, आणि किंवा तुम्हाला साखर घालायची तर घाला, किंवा तुम्ही साखर घालून तो पल्प असा जरा चिकट चिकट होऊपर्यंत उकळवला तरी चालेल. तर हे आता आपण गुळाचा दाखवलाय तर गुळाचाच करूया. आता हे काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचं छान, म्हणजे गुळाचा काही कचरा किंवा आपल्या कैरीचा जे काही थोड्या थोड्या बारीक अशा रश्या असतात त्या सगळ्या निघून जातील. तर आता हे आपण छान असं गाळून घेऊया मस्त.
केवढा सुगंध येतोय वेलची पूड आणि जायफळचा. तुम्ही याच्यात हवं असेल तर पुदिना पण घालू शकता वाटताना. बघा याच्यात आपला असा कचरा वगैरे काही निघालेला नाही, स्वच्छ होता बघा. तुम्हाला खूप का करायचं असेल तर तुम्ही कैऱ्या भरपूर घ्या. मी आता इथे तुम्हाला दोन मोठ्या कैऱ्यांचं दाखवलं. आता कचरा वगैरे काही नाही निघालेला, आपला सगळं स्वच्छ होतं त्यामुळं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपला पल्प एवढा निघालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा एवढा निघालेला आहे भरपूर, दोन कैऱ्यांचा एवढा असा निघालेला आहे भरपूर. आता हा काय करायचा, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. आपण याच्यात पाण्याचा वापर नाही केल्यामुळे तो छान तीन महिने टिकतो. तर तुम्हाला तुम्ही हा पल्प काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि जेव्हा लागेल तसं आपण काढून घ्यायचा. किती साखर आपल्याला गोड हवं असेल तर त्याप्रमाणे आपण पाहिजे तर परत साखर किंवा गूळ घाला किंवा आधीच जराशी जास्त गोड करा, त्यामुळे आपल्याला नंतर असं गोड करायची गरज नाही. तर मी आता तुम्हाला एका बरणीत काढते आणि आपण कसं करायचं सरबत बघूया. पण छान असं मी या बरणीमध्ये काचेच्या काढून ठेवलेलं आहे आणि उरलेलाच आपण छान असा मस्तपैकी पन्ह बनवूया थंडगार असं. त्याच्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे काढून घेतलेले आहेत. हे हे दोन मोठे चमचे काढून घेतलेले आहेत, त्याच्यात दोन तीन ग्लास आपली होऊन जातील. तर मी हे थंड पाणी घालते याच्यामध्ये आणि हे मोठ्या भांड्यातच घेतले कारण ते ह्याच्यामध्ये टाका आणि मग ते खलवता वगैरे व्यवस्थित येत नाही. तर ह्याच्यामध्ये आपण खलवून छान घ्यायचं आहे. आणि हिरवं दिसतं तर ती लोकं असा कलर वगैरे टाकतात, तर आपण याच्यामध्ये कलर वगैरे नाही टाकलाय. हे छान मस्त खलवून घ्यायचं आहे आपल्याला. मग आपण ग्लासांमध्ये किंवा आपल्या कपामध्ये ओतून घेऊया. हे छान आपण फेटून घेऊया आधी मस्त. बघा आपले दोन मोठ्या चमच्याचे केवढं पन्ह झाले बघा, जवळजवळ तीन चार ग्लास आपली भरून जातील. वाव, खूप सुंदर झालेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यात आता आपल्याला काही टाकायची गरज नाहीये कारण आपलं बरोबर झालेलं आहे प्रमाण आणि गोड पण व्यवस्थित झालेलं आहे. आपण दीड वाटी त्याचा पल्प निघाला होता तर आपण दोन वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर दोन वाटी खा पिऊन बघ खाऊन बघा चाटून, आणि तुम्हाला असं वाटलं अजून गोड पाहिजे तर अजून थोडंसं घाला तुम्ही गूळ, अजून तुमच्या कैरीवर अवलंबून आहे किती गोड पाहिजे तुम्हाला. तर हे बघा हे झालं आपलं मस्त. अजून आपली दोन तीन ग्लास भरतील याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मस्त आपण आता थोडीशी पुदिन्याची पानं घालूया.
आणि हे मस्त आपण फ्रीजमध्ये हे दुसरं आपण तयार केलेलं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि मग जेव्हा हवं तेव्हा आपण पन्ह करून प्यायचं. तर त्याच्यामध्ये मस्त असं थंडगार आपल्याला पाहिजे ना पन्ह, तर आपण थोडासा बर्फ पण घालायचा आहे. हा बघा, याच्यात आपण बर्फ पण घातलेला आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे आपलं पन्ह. वाव, मग नक्की करा, करायला एकदम सोपं आहे, बाहेरचं विकत आणायची गरज नाही. झटपट आपण कैऱ्या दोन केल्या होत्या, मी कुकरला चार शिट्ट्या दिल्या, त्याच्यामध्ये गूळ मिक्स केलं, गाळून घेतलं, त्याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड टाकलेली आहे, काळं मीठ टाकलेलं आहे, सैंधव नमक टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर जिरा पूड पण घालू शकता. मग नक्की करणार ना ही रेसिपी. प्यायला अगदी थंडगार आहे. मी पिऊन पण बघते कसं झालं ते मी तुम्हाला सांगते. खूप मस्त झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका. आणि कै कैरीचं पण ह्या सीझनला नक्की घरू घरी करून ठेवा. छान तीन चार महिने ते टिकतं, वर्षभर पण छान त्याला पाण्याचा हात नाही लागला तर छान टिकू शकतं. तर तुम्ही नक्की हे कैरीचं पन्ह नक्की करून बघा, करायला एकदम सोपं आहे आणि प्यायला पण खूप छान आहे, तब्येतीला छान आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा. बाय बाय, धन्यवाद.